तर सध्या कॉलेजवरून आलेलो, कॉलेजला आज एक लेक्चर केलं, सध्या आणखी वापस जायचं. तर जस्ट मित्र म्हणले जरा आज थोडं एन्जॉय करू, बाहेर कुठेतरी फनला जाऊ म्हणून जस्ट आता FC रोडला जन्नत बघायला चाललो. तर दाखवतो तुम्हाला FC रोडला आणखी गेल्यावर काय काय बघूया. तर चला निघूया तिकडं. तर हे बघा, सध्या FC रोडला चाललेलो आहोत. दाखवतो आणखी FC college पण पुढच्या साईडला आहे, ते पण दाखवतो. आणि सध्या आता गुड लक कॅफेला जायचं म्हणतात मित्र, तर तिथं बघू काहीतरी नाश्त्याची सोय करू आणि नंतर जाऊयात FCकडे. तुम्हाला पण दाखवतो, जे ज्यांना म्हणजे माहीत नसेल पुण्यात FC road काय आहे काय नाही, ते सारं आज सारांना समजून जाईल.
अच्छा, हमको सिखा रिया है.
चला तर मग जाऊया आता सध्या गुड लक कॅफेला जायचं. जस्ट सध्या आलेलो आहोत गुड लक कॅफेमध्ये जायचं म्हणतात बाई.
Few moments later.
पत्रकारितेचं सगळ्यात नामवंत डिपार्टमेंट आहे. इथून चांगले चांगले पत्रकार तयार होऊन गेलेत. आज ABP माझापासून मराठी, हिंदी अनेक वृत्तपत्रातने सुद्धा चांगले चांगले पत्रकार काम करतात. ते इथून पासआउट झालेले आहेत. हे भाषा विभाग, परकीय भाषा विभाग म्हणून डिपार्टमेंट आहे रानडे. आज पत्रकार दिनानिमित्त आम्ही त्याला भेट देण्यासाठी आलेलो आहे.
ठीक आहे, तर ऐकला तुम्ही सारा आज पत्रकार दिनानिमित्त आज सध्या आपण पत्रकारितेला भेट द्यायला चाललेलो आहोत. तर चला तिथं पण आपण कोण भेटेल असेल तर पत्रकार त्यांना पण चर्चा करूयात, त्यांचंही मत काय असेल तर ते पण जाणून. तर सध्या परमिशन दिलेली आहे. आता परमिशन दिली, सध्या मित्र नोट करतायत नाव, हे सारे एंट्री मारून जस्ट आता मध्ये जायचं आहे. जो पत्रकार भेटेल त्यांना पण चर्चा करायची, बघू काय म्हणतात काय नाही आज त्यांच्या दिनानिमित्त. तर चला.
तर सध्या जे पाठी बघायला लागलेलं आहे, हे वाली बिल्डिंग दिसते, ते सध्या पत्रकार भवनमध्ये आहोत. आज 6 जानेवारी डेट आहे. तर 6 जानेवारी हा आपल्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिन म्हणून साजरा केला जातो. तर हा पत्रकार दिन हा बाळशास्त्री जांभेकर यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला तारखेला 6 जानेवारी 1932मध्ये बाळशास्त्री जांभेकर यांनी पत्र म्हणजे यांनी दर्पण हा वृत्तपत्र, मराठी वृत्तपत्र चालू केलं होतं. तर या मराठी वृत्तपत्रापासून आजचा 6 जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून साजरा केला. तर जस्ट आता सध्या फर्ग्युसन कॉलेजला आलेलो आहे. काय कॉलेजचा मेन गेट दिसतं, बिल्डिंग आता हे वाले आहे. तर मध्ये जायचंय का?
अच्छा, हमको सिखा रिया है.
ती काय इथे एंट्री आहे. तर सध्या कॉलेजला जायचंय मध्ये म्हणायला लागले सारे जायचं. तर सध्या हे बघा, आम्ही पोहे इथं जरा पोहेसाठी आलेले दोस्त इथं बिलिंग करायला लागले. तर जस्ट पोहे खायचेत आता इथं पण आणखी. गेलो बाहेर, गेलो बाहेरून आता डबल कॉलेजमध्ये आलो आहे. जस्ट कॉलेजमध्ये आता लायब्ररीमध्ये बुक घ्यायचे आहेत. सध्या एक्झामचं चालू आहेत सध्या कॉलेजला, तो एक्झामचं प्रिपरेशन करायचं आहे आपल्याला. तर बघूयात बुक घेऊन नंतर जाऊयात बाहेर. आणखी स्कॉलरशिपचा फॉर्म पण भरायचा आहे सध्याच्याला. तर बुक घेऊन बाहेर जायचं.
जस्ट कॉलेजवरनं बाहेर आलेलो त्या टायमिंगला शशी सरांचे मित्र भेटले. त्याच्यामुळे थांबलो. त्यांनी आता हे ऑर्डर केलेलंच आहे, तर तिथंच सध्या आणखी कॉलेजवर जातात काम आहे. तर चला जाऊयात. सध्या फॉर्म भरून आपण डबल कॉलेजवरती आलेलो आहोत. आज मित्र पण एक भेटायला आलता, त्याला पण भेटला. आता आणखी एक मित्र येतोय कॉलेजवरनं. तर आज मस्त वाटलं जरा जरा बाहेर पण फन केला, एन्जॉय केला. आज FC रोडला गेलो, पत्रकार दिन होता, पत्रकार परिषद तिथं म्हणजे त्यांना भेटायला गेलो, पण कुणाचीच भेट झालेली नाही. तिथं बी मस्त वाटलं जाऊन, आज जरा मस्त एन्जॉय पण केला. तर बाय, आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.